नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वर्धा जिल्ह्यातील आर्वी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. वर्धा जिल्ह्यातील आर्वी या विधानसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील आर्वी, आष्टी आणि कारंजा या तीन तालुक्याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या आर्वी विधानसभा मतदारसंघाला 44 क्रमांक दिलेला आहे. या वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपण हा ॲरोच्या माध्यमातून आर्वी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या नकाशाच्या अगदी मधोमध हा आर्वी विधानसभा मतदारसंघ येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या आर्वी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या आर्वी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार दादाराव केचे हे विजयी झाले होते. त्यांना 87,318 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अमर काळे यांना 74,851 मते मिळाली होती. अशा प्रकारे 12,467 मताच्या मताधिक्याने दादाराव केचे हे या आर्वी विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. या मतदारसंघात एक कायम परंपरा राहिली आहे की मतदार सलग 2 टर्म कुठल्याही आमदाराला संधी देत नाहीत. आलटून पलटून या मतदारसंघामध्ये मतदार आपला प्रतिनिधी निवडत आले आहेत. 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमर काळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा दादाराव केचे यांचा विजय झालेला आहे आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा अमर काळे काँग्रेसचे आणि त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा दादाराव केचे यांना संधी मतदारांनी दिलेली दिसून येते. अशा प्रकारे या मतदारसंघामध्ये सलग 2 टर्म कोणत्याही आमदाराला मतदाराने पसंती दिलेली दिसून येत नाही. आता साहजिकच ही जर परंपरा कायम राहिली तर येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत अमर काळे पुन्हा आमदार होण्याची दाट शक्यता आहे. आता 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वांनीच आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप, शिवसेना यांची युती असं समीकरण राहिलं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे दादाराव केचे यांचा पराभव अमर काळे काँग्रेसचे उमेदवार यांनी केला होता. मताधिक्य जर बघितलं तर जवळपास 3000च्या जवळपास मताधिक्य अमर काळे यांना मिळालं होतं. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत बघितलं तर जवळपास 15,000च्या मताधिक्याच्या जवळपास 13-12 हजाराचं मताधिक्य दादाराव केचे यांना मिळालं होतं. मताधिक्य वाढलेलं दिसतंय दादाराव केचेचं. 2014ला अमर काळे यांचा मताधिक्य 3000च्या जवळपास आणि 19ला दादाराव केचे यांचं 12,000च्या जवळपास. कारण 2019ला युती आणि आघाडी होती आणि 14ला युती आघाडी अस्तित्वात नव्हती, म्हणून शिवसेनेची मते दादाराव केचे यांना 19मध्ये मिळालेले दिसून येते आणि त्यांचं मताधिक्य वाढलेलं दिसून येते. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं समीकरण काय राहील, तर ते जर मतदारसंघामध्ये मतदारांनी पूर्वीप्रमाणे जर प्रथा कायम ठेवली की कुठल्याही आमदाराला सलग 2 टर्म संधी द्यायची नाही, तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमर काळे या मतदारसंघातून विजयी होऊ शकतात. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.